आज महायुतीच्या उमेदवाराला सर्वच घटक पक्ष दिसले, मात्र कालपासून आपण जर बघितलं तर बारामती लोकसभा महायुतीमध्ये ठिणगी पाहायला मिळते. अपक्ष उमेदवाराचा प्रस्ताव शिवतारेंनी दिलेला आहे, कसं बघता याकडे?
आज दुपारी 1:30 वाजता त्यांची आणि सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंची भेट आहे आणि मला खात्री आहे की विजय बापू शिवतारे सुद्धा आजच या सगळ्यातून माघार घेतील आणि सुनेत्रा वहिनींना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्यामध्ये हातभार लावतील. पुरंदर असो, दौंड असो, भोर असो, सर्व मतदारसंघातून प्रचंड लीडने सुनेत्राताई विजयी होतील. महायुतीचे 16चे 16 घटक पक्ष हे पूर्ण ताकदीनं बारामतीमध्ये प्रचार करतील आणि हा निश्चय करतील की सुप्रिया सुळे यावेळेला नक्की घरी जातील.
ओके, काय सांगाल, आज आपण जर बघितलं तर मोठ्या संख्येने सर्वच घटक पक्ष उपस्थित होते. पुण्यातल्या प्रचाराला खऱ्या अर्थाने आजपासून सुरुवात देखील झाली.
मुरलीधर मोहोळ यांचं मताधिक्य किती असेल एवढाच फक्त आमच्या दृष्टीनं विषय आहे. माननीय बापट साहेब 3.25 लाख मतांना विजयी झाले होते. आता आमच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, RPI, Rasap, Shivsangram संघटना, लोक जनशक्ती पार्टी, भीमसेना, लहुजी शक्ती सेना, लहुजी क्रांती मोर्चा असे विविध राजकीय पक्षांची शक्ती जोडली गेली आहे आणि या 16 पक्षांच्या शक्तीच्या आधारावर मुरलीधरजी मोहोळ हे 4 लाख मतांपेक्षा जास्त मताधिक्य घेऊन पुण्यातून खासदार म्हणून जातील. पुण्यातलं एक अत्यंत देखणं व्यक्तिमत्व, ज्यांनी महापौर म्हणून काम करताना कोरोना काळामध्ये आपल्या कामाचा ठसा उमटवला, त्यांच्या कार्यावरती विश्वास वरिष्ठांनी व्यक्त केलाय आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना यावेळेला 400 पेक्षा जास्त जागा द्यायच्या आहेत, यासाठी महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी कंबर कसली आहे.
आज सगळे 100 नगरसेवक होते, सगळे पदाधिकारी होते, माजी खासदार आणि माजी शहराध्यक्ष आज ते इच्छुक होते.
नाही, ते किती इच्छुक असले तरी भारतीय जनता पक्षाचे ते निष्ठावान कार्यकर्ते आहेत. त्यामुळं आपल्याला उद्यापासून प्रचारामध्ये संजय नाना काकडे असतील, जगदीशजी मुळीक असतील, सुनीलराव देवधर असतील, शिवाजीराव मानकर असतील, ही सर्व मंडळी आपल्याला प्रचारामध्ये दिसतील. कारण सर्वांचा अंतिम ध्येय नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करणं आणि भारतीय जनता पक्ष आणि घटक पक्षांचे 400 पेक्षा जास्त खासदार निवडून आणणं असं आहे.
बॅनर लागला होता, अंतर्गत गटबाजी दिसून येते, याचा विचार पक्ष करणार का की ह्या गटबाजीचा फटका बसणार नाही?
बिलकुल कुठल्याही प्रकारची गटबाजी नाही. आमच्या विरोधकांनी अशा प्रकारचे बॅनर लावले, त्यांची ती सवय आहे, त्यांनी कसब्यातही हेच केलं होतं. भारतीय जनता पक्षामध्ये कुठलीही गटबाजी नाही. 100% मी आपल्याला महायुतीचा समन्वयक म्हणून सांगतो की आमचे सर्व नेते एक दिलानं आपल्याला कार्यामध्ये दिसतील.
नाराजगी
कोणाचीच नाराजगी नाही. हे बघा, जेव्हा राजकारणामध्ये आपण काम करत असतो तेव्हा नगरसेवक स्तरापासून संसद स्तरापर्यंत प्रत्येकाला अपेक्षा असते की मला तिकीट मिळावं. याचा अर्थ असा नाही सर्वांना तिकीट मिळू शकत नाही. आपण गणिताच्या भाषेमध्ये बोललात तर पुणे शहरामध्ये सर्व पक्षांना इन मेन मिळून 200 पदं मिळणार आहेत. त्यात 8 विधानसभा, 2 खासदार, 2 राज्यसभा, 2 विधान परिषद, 166 नगरसेवक. मग 20,000 कार्यकर्ते काम करत असताना 200 लोकांना जेव्हा पदं मिळतात तेव्हा काही लोकांना असं वाटतं की मला मिळायला हवं, त्यासाठी तो प्रयत्न करत असतो. पण त्याला जर तिकीट मिळालं नाही तर तो ना प्रचारातून दूर होतो, ना प्रवाहातून, ना राजकारणातून. तो कामात राहतो आणि आपल्याला उद्या त्याचा प्रत्यय येईल.
नवनिर्वाचित खासदार प्रचारात सहभागी होतील.
नवनिर्वाचित खासदार निश्चितपणे मेधाताई आमच्या मोठ्या नेत्या आहेत, पुणे शहराभर त्यांचं लौकिक आहे. त्या आत्ता दिल्लीमध्ये संसदेत गेल्या आहेत. काल त्यांनी राज्यसभेला आणि संसद भवनाला साष्टांग दंडवत घातलं. अतिशय पक्षाच्या निष्ठावान आणि कर्तृत्ववान अशा आमच्या खासदार मेधाताई कुलकर्णी या आपल्याला प्रचारामध्ये 2 दिवसात दिसतील.
Okay, thank you.